श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व पित्री अमावस्या आहे. पितृपक्षातील सर्वातील महत्त्वाचा आणि सर्वात मोठा आणि शेवटचा हा दिवस आहे. ज्यांनी कोणी आपल्या पितरांच्या शांतीसाठी त्यांच्या पितराच्या तिथीनुसार तुम्ही ज्या काही सेवा केल्या नसतील, श्राद्धविधी, तर्पणविधी, पिंडदान तुम्ही काही केल्या नसेल काही कारणामुळे किंवा तुम्ही विसरला वगैरे असाल, तर तुम्ही नक्कीच सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांच्या जे काही श्राद्धविधी वगैरे आहे, तर्पणविधी तुम्ही नक्की आवर्जून करू शकता. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नावाने तुम्ही दानधर्म करू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्वात प्रभावी असा एक उपाय देखील करायचा आहे, जेणेकरून आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील, त्यांना मोक्ष प्रदान होईल आणि आपल्यावरती जे पितृ ऋण आहे ते देखील फिटण्यासाठी नक्कीच मदत होईल. आपल्याला त्या दिवशी मंदिरात जायचं आहे, शिवालयामध्ये महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला काळे तीळ, गहू आणि अखंड अक्षता म्हणजे तांदूळ आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे आणि पाव पाव किलो, साधारण पाव पाव किलो काळे तीळ, गहू आणि तांदूळ आपल्याला गरजूंना हे दान करायचं आहे. असे केल्यामुळे पित्र आपले खुश होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यावरती ते छानपैकी कृपा आशीर्वाद ते देत असतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जो पितृदोष वगैरे लागला आहे तो देखील नष्ट होण्यास मदत होते. त्याचबरोबर त्या दिवशी आपल्याला गो गोशाळेमध्ये जायचं आहे. आता आपण शहरी भागामध्ये राहतो म्हणून आपल्याकडे गायी वगैरे आपल्याला सापडणे जास्त इझिली अवेलेबल नाही होत. त्याच्यामुळे गोशाळा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जायचं आहे. गायीची सेवा करायची आहे. गायीची सेवा करणे शक्य झालं नाही तर त्या ठिकाणी जाऊन गायीला गुळ पोळी आणि त्याचबरोबर हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्याच्यामुळे आपल्यावरती जे काही ऋण आहे ते मुक्त होतात आणि त्याबरोबर आपल्यावरती जर कर्ज असेल तर ते कर्ज फिटण्यासाठी देखील आपल्या आयुष्यामध्ये जे पैशाचे ब्लॉकेजेस आहेत ते देखील पूर्णपणे नष्ट होण्याचे मार्ग आपल्याला सापडतात. आपलं पितृ ऋण सुटतं आणि त्याचबरोबर पित्र प्रसन्न होतात, पित्रांना मोक्ष प्रदान होतो. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांनी ह्या सेवा आवर्जून कराव्या.